हिवरखेड–चिचारी–धोंडा आखर रस्ता प्रगतीपथावर. अपडेट रजनीश पोटे, नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. हिवरखेड–चिचारी–धोंडा आखर रस्त्याचे काम सुमारे दहा वर्षे प्रलंबित होते. परिसर मेळघाट टायगर प्रोजेक्ट हद्दीत व संवेदनशील पर्यावरण क्षेत्रात येत असल्याने विविध परवानग्या व प्रक्रियांचेही आव्हान होते. बऱ्याच पाठपुराव्यानंतर आवश्यक मान्यता पूर्ण झाल्यानंतर कामाला गती मिळाली आहे. सध्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजना M M G S Y अंतर्गत काम प्रगतीपथावर आहे. मातीकाम व सॉईल स्टेबिलायझेशन पूर्ण झाली आहे. डब्ल्यू एम एम काम काही दिवसांत सुरू होणार. त्यानंतर बी सी व अंतिम डांबरीकरण होईल. गुणवत्तेबाबत संबंधित अधिकारी व यंत्रणेसोबत चर्चा झाली. त्यांनी दर्जा राखून मार्च अखेर डांबरीकरण पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. आत्तापर्यंतचे टप्पे पूर्ण करण्यात अधिकारी व एजन्सीचे सहकार्य व समन्वय महत्त्वपूर्ण ठरले आहे. ग्रामस्थांशी संवाद साधला असता पूर्वी रस्त्याअभावी विद्यार्थ्यांना, रुग्णांना व शेतकऱ्यांना मोठ्या अडचणी येत असल्याचे त्यांनी सांगितले. काम सुरू झाल्याने या दुर्गम, आदिवासी व वनपरिसरातील भागात दिलासा निर्माण झाला असून सुधारित दळणवळणाची अपेक्षा व्यक्त होत आहे. शेतकरी, रुग्ण, विद्यार्थी वर्गाने दिलासा व्यक्त केला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.